Good morning everyone. आणि आता 7 वाजून 18 मिनटं झालेत. काय वेदर आहे यार. हे बघा, हे तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, पण तोंडातून वाफ निघते बोलताना पण. इतकी थंडी आहे, इतकी नेक्स्ट लेवलची थंडी आहे. आणि मला कन्फर्म माहिती नाही कारण की इथे नेटवर्क नसल्यामुळे, पण मी त्यांना विचारेन की टेम्परेचर किती आहे इथे. माझ्या अंदाजे तर 6च्या आसपास किंवा त्याच्या कमी पण असू शकतं. Good morning. <laughs> सगळे आता हळूहळू उठतील आणि मग ब्रेकफास्टला जाऊ. आणि आज आपण जाणार आहोत देवीच्या मंदिरामध्ये, जे की थोडं इथून लांब आहे. सॉरी, ब्रेकफास्ट आहे तर जे हवं ते आपण खाऊ शकतो. बट सकाळ सकाळ माझा हाच प्रॉब्लेम आहे की मला सकाळी जास्त काय खायला जातच नाही. सो आता मी ज्यूस पिणार आहे आणि बेसिकली थोडंफार काय फ्रूट असेल ते खाणार आहे. पक्ष्यांचा आवाज जंगलामध्ये एकदम असतो ना, ऑथेंटिक आवाज येतोय. आणि ह्या जीप्स आहेत अशा सफारीच्या आहेत I guess. या जीप सर, ये सफारी का जीप है? ये सफारी का जीप है क्या? मतलब कहाँ पे नेते सफारी?
ਦੇਖੋ ਮਤਲਬ ਜੰਗਲ ਦੀ ਅੰਦਰ ਜਾਂਦੇ ਆ, 45 ਮਿੰਟ ਦੀ ਰਾਈਡ ਹੁੰਦੀ ਹੈ।
हाँ हाँ. और उसमें कुछ प्राणी मतलब जंगली जानवर है?
ਮਤਲਬ ਲੱਕ 'ਤੇ ਡਿਪੈਂਡ ਹੈ, ਡੀਅਰ ਵਗੈਰਾ ਹੈ ਵੀ, ਐਸਾ ਕੁਛ ਹੈ, ਮਤਲਬ ਅਗਰ ਟਰੈਕ ਲੈਪੜ ਹੈ, ਲੈਪੜ।
डियर, शेर है? शेर लेपर्ड है. ओके, तो दिखते हैं क्या कोई कभी कभी?
ਡਿਪੈਂਡ, ਉਹ ਲੱਕ 'ਤੇ ਡਿਪੈਂਡ ਹੈ ਸਰ।
अच्छा, नहीं वो भी है, मगर क्या टाइमिंग क्या होता है?
ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ, ਵੈਸੇ ਨੇਚਰ ਦੇ ਅਕੋਰਡਿੰਗ ਕਰਾ ਕੇ ਆਉਂਦੇ ਆ। ਹਾਂ, ਨੇਚਰ ਬਾਰੇ ਦੱਸ ਕੇ ਜਦੋਂ ਆਪਣਾ ਜੰਗਲ ਦੇ ਪੇੜ ਪੌਦੇ ਜੋ ਵੀ ਹੈ ਆਪਣਾ।
अच्छा, नेचर क्या हुआ.
ਨਹੀਂ,
हाँ, और टाइमिंग क्या रहता है उसका?
ਟਾਈਮਿੰਗ 45 ਮਿੰਟ ਰਹਿੰਦਾ ਜੀ।
नहीं नहीं, कभी भी जा सकते हैं क्या?
हाँ, डे में भी हो सकती है,
ओके, हाँ वो. और नाइट में भी होता है क्या?
नाइट में भी होती है।
हाँ, तो आज नाइट में अगर करना होगा तो चार्जेस क्या है?
चार्जेस सेम ही रहेंगे सर।
कितना?
मतलब रूम गेस्ट के लिए 3000 5 पर्सन।
क्योंकि अपना कैसा टूरिस्ट के साथ आए थे ना हम लोग, तो उसमें कुछ ये रहेगा.
हाँ जी, वो आप सर मैनेजमेंट से बात कर लीजिए, नहीं जब आपको जो भी देते हैं पैकेज।
ठीक है, चलेगा, एक बार कर लेता हूँ. ठीक है. कॉटेजेस इधर ही है ना?
कोठी आप कौन सी टेंट सामने, एडवेंचर ऑफिस सामने है।
वो टेंट वाला सामने ना? हाँ हाँ, अच्छा हाँ.
हे बघा, इकडनं टेंट्स आहेत. मला तुम्हाला टेंट्स दाखवायचे मेन, म्हणून मी इथे चाललो आहे. Good morning. हो, मी इथे टेंट आहेत ना, तुम्ही टेंटमध्ये राहतात का? मी तेच दाखवायला चाललो आता, म्हणजे कसे असतात बघायला. चलो, हा पूर्ण टेंट एरिया आहे. इथे तुम्ही म्हणजे घरासारखंच आहे बेसिकली, काहीच नाही आणि पूर्ण लाकूड आणि प्रॉपर पॅक आहे ते. सो काही टेन्शन नाही, इथे पण कोणी राहू शकतं ज्यांना राहायचं आहे ते. बेस्ट एकदम. आणि हे स्विमिंग पूल जे की ह्याच्यात कोणी जायला इंटरेस्टेड नाही आहे, इतकी थंडी आहे, कोण जाणार आहे त्या स्विमिंग पूलमध्ये. आणि हे जर तुम्ही स्विमिंग केलं त्याच्यानंतर तुम्हाला सनबाथ घ्यायचा असेल तर तुम्ही इथे बसू शकता, थोडंफार एन्जॉय करू शकता. ह्याच्यासाठी हे सगळं. अशा सगळ्या हिल स्टेशनवर तुम्हाला माहिती आहे एक मेन गोष्ट काय लिहिलेली असतं, लोकांना ते बिलीव्ह नाही होणार की खरंच असेल का आणि हा एवढा मोकळा फिरतोय का. हे बघा, be aware of wild life. इथे बिबट्या आहे, मोठे मोठे अजगर आहेत, साप आहेत, ऑब्व्हियसली डिअर पण आहेत तो म्हणत होता. आणि जंगल सफारी नाईटला पण होते, डेला पण असते. आता बघूया, आपल्याला तेवढा वेळ मिळाला तर आपण डेफिनेटली ट्राय तर करणार आहे करायला. आणि हे बंद काय आहे? मला तिथे आत जायचं होतं घोडे बघायला. इथे हॉर्स रायडिंग पण होतं. असे ॲडव्हेंचर बाईकसुद्धा आहेत, एकदम मोसम असतात हा. ह्यांचा टायर काय आहे, मला लगेच आपल्या विश्रामची एक्सपल्सची आठवण येते अशी गाडी बघितल्यावर यार. प्रॉपर ॲडव्हेंचर बाईक आहे. मी याच्या आतमध्ये आलो आता, त्या रिस्ट्रिक्टेड एरियाच्या आतमध्ये परमिशन घेऊन आलो आहे. पण अशा ठिकाणी आपल्याला स्वतःच्या रिस्कवर इथे आत जायचं असतं. सॉरी, आपल्याला या गेटमधून जायचं आहे. ते म्हणतात अर्धा तासांनी या, कारण की घोडे आता जंगलात त्यांना राऊंड मारायला फिरायला घेऊन गेलेत मोकळं. त्यांना पण सोडावं लागतं ना फिरायला, किती वेळ बिचारे बांधून राहतील. <sighs> येतील मग अर्धा तासाने येऊ परत. आता वाजलेत 8:30, 9 वाजेपर्यंत येऊ, कारण की आपल्याला 9:15 किंवा 9:20ला निघायचं आहे देवीच्या मंदिरात जायला. ॲक्च्युली बघूया, let see, नशिबात असेल तर करूया. बेस्ट आहे.
आता इकडनं मोर दिसला होता आम्हाला झाडावर. आम्ही आता नैना देवी मंदिरात चाललो आहेत बाय the way, आणि तिथे काही अंतर आम्ही रोपवेने जाणार आहे वरती, आणि मग 100 स्टेप्स आहेत if I am not wrong, ते 100 स्टेप्स आपल्याला चढून जायचं आहे. आणि नैना देवी ही 52 शक्तिपीठातलं एक शक्तिपीठ आहे ते. तर मीच फर्स्ट टाईम इथे चाललो आणि मला हे वाटलं नव्हतं की आता इथे येऊन आपल्याला तिचं दर्शन घेता येईल देवीचं, पण ठीक आहे, देवीची कृपा. झूम नाही हो त्याच्यात, आता हजार वेळा सांगितलं. असा रोपवेने आपण वर जाणार आहे आणि मी आता इथे धावत आलो म्हणून मला धाप लागला. आणि तिकडनं वर पोहोचल्यावर 100 पायऱ्या चढायच्या आहेत. आताच आम्ही याच्यात बसलोय रोपवेमध्ये आणि आता जाईल वर रोप. हे बघा या मशीनच्या फर्स्ट टाइम. पहिले जाताना ते आवाज किती करते यार. घाबरत नाही. खूप मस्त एक्सपिरियन्स आहे रोपवेचा. पण ही कसं लांब आहे ना, 1000 शिड्या होत्या खालून ॲक्च्युली वरपर्यंतच्या, पण आपण डायरेक्ट 100 शिडी राहतील एवढं वर, म्हणजे 900 शिड्या स्किप करतो आपण शिड्या याच्यामुळे. तर एवढं वर चाललो आपण, त्याच्यामुळे ते एकदम भारी वाटतंय. हे आता आपण वरती पोचलेलो आहोत आणि इथून वरती जायला डोली पण आहे. इथून पुढच्या ज्या 100 शिड्या आहेत ना यावाल्या, gufa का रस्ता, इकडनं जायला डोली पण आहे. हे बघा अशी डोली असते, ही अशी डोली असते. एका डोलीमध्ये एक जण.
अशा बारीक वाटा आहेत असं वर जाण्यासाठी. हे बघा, देवीची यात्रा असते तेव्हा हे सगळं असं तयार करून दीपमाळीसारखं आणि त्याला पूर्ण अशा छोट्या छोट्या घंट्या आहेत. इथे शूज काढण्यासाठी इथे आहे. आता आम्ही रोपवेने खाली चाललोय परत आणि व्ह्यू किती चांगला आहे आणि अजूनही थंडी वाजते. आता 12 वाजलेत, 12 वाटत नाही अजिबात इथे. कसं वाटतंय दोघींना? हाय करा. आई शपथ, ऍक्च्युली चांगला येतोय व्ह्यू. हे बघ, तुम्ही मागे बघ. आता तिकडे ब्रेकफास्ट साठी थांबलोय आम्ही लस्सी प्यायला. काय काका, काय पिताय?
एकदम लस्सी लस्सी लस्सी, कॉफी, चहा सर्व आहे इथे.
लस्सी. हा अच्छा, लस्सी, चाय, कॉफी जे हवंय ते तुम्ही पिऊ शकता. मी तरी लस्सी प्रेफर करणार आहे. व्हिडिओ काढली, व्हिडिओ मस्त व्ह्यू आहे एकदम. आणि तो रोपवेचा व्ह्यू आहे ना, तो खूप चांगला आहे.
हा, तो पण केला, तो का काढलास का त्याचा व्हिडिओ पाठव ग्रुपवर त्याचा.
त्याच्यामध्ये आपल्या हा काढलाय, काढलाय, टाकणार ना. बेस्ट लस्सी एकदम. हा सतलज डॅम आहे जिथे आपण आलोय, पण डॅम ॲक्च्युली लांब आहे खूप, एकदम मोठा आहे.
बरोबर तर आहे.
हा,
शिमला मिरची आहे.
हे आलू टिक्की आहे, ते आम्ही आता एन्जॉय. आलू टिक्कीच आहे, तेच आहे, मिक्स व्हेजिटेबल्स टाकले.
हम्म.
छान आहे बघ. ही सतलज नदी आहे, ही पाकिस्तानवरून वाहते आणि या डॅममध्ये पाणी जातं म्हणून तिथे व्हिडिओ अलाउड नाही आहे. आता जेवणासाठी चाललो आम्ही, जेवण घेतोय सध्या आणि मग जेवायला बसू.
ओवा बिवा घातलाय, ओवा घातलाय.
आता ब्रेक जेवण कंप्लीट करून घेतो आम्ही, सगळं ऑथेंटिक जेवण आहे इथलं. आणि मग सो आता आम्ही म्युझियमला जाणार आहे. झालं इथून जेवण वगैरे करून आणि आताशी वाजले 2:56, म्हणजे 3 ऑलमोस्ट झालेले आहेत. आणि मग आता म्युझियमला चाललो आहे ते, कारण की 4 का 4:30पर्यंतच त्याचा टाईम असतो, त्यामुळे.